व्यवस्थित उभं राहा, एक एक हाताला अंतर घेऊन पाठीमागे सरका.
चला, हात धरा, दोघं हात पकडा, असं हात पकडा, हात पकडा.
जरा सरका पाठीमागं. चला पाटील पाठीमागे मुलांना व्यवस्थित
तर का असं दोन रांगा तर का
थोडं अंतर सोडा, मधलं मध्ये मध्ये सोडा, असं असं सोडा. ए हात सोडा, असं करा अंतर. या बाजूला असं या, सरका असं सरळ दिसली पाहिजे लाईन. शिरसाट सरळ.
बॅनर वरती जरा असं वरती हात करा, थोडं वरती असं. हा.
माझी शाळा झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. माझी शाळा, माझी शाळा. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत.
निरोगी भारत, निरोगी भारत, निरोगी भारत.
आज महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर व संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूल यांच्या सौजन्याने आंबेडकर नगरमध्ये स्वच्छता रॅली काढून जनजागृती करण्यात आली. स्वच्छ भारत हा या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना स्वच्छतेचा संदेश देण्यात आला आणि यामध्ये महानगरपालिकेतील सर्व या वार्डातील जे काही स्वच्छता कर्मचारी आहे यांनी सहभाग घेऊन आंबेडकर नगर, फुले नगर, गौतम नगर आणि सर्व पुतळ्यांची स्वच्छता केलेली आहे. आणि त्यामध्ये या शाळेतील सर्व शिक्षक विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत आणि सर्व स्वच्छतेचा संदेश दिलेला आहे. झाडे लावा झाडे जगवा अशा पद्धतीचा आणि स्वच्छ भारत निरोगी भारत अशा घोषणाने सर्व परिसर दणाणून सोडला होता. आणि यामध्ये हे जे काही निरीक्षक जे आहेत तर रमेशजी शेंडगे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हा परिसर स्वच्छ करून ठेवलेला आहे. आणि सर्व नागरिकांना सूचना आहे की आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि निरोगी राहा आणि उज्ज्वल असं भविष्य जगा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.